नंदुरबार जिल्ह्यात गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी मिरचीची आवक कमी झाली आहे. यावर्षी आतापर्यंत 1,60,000 क्विंटल मिरचीची आवक आली असून यातून 45 कोटींची उलाढाल झाली आहे. मिरचीचा हंगाम आणखी महिनाभर सुरू राहणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. नंदुरबार बाजार समितीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 60% मिरचीची आवक आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या सरासरीपेक्षा अधिक पाऊस आणि खराब हवामानामुळे मिरची पिकाला मोठा फटका बसलाय. त्यामुळे मिरचीच्या उत्पादनावर मोठा परिणाम झाला असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे हिरव्या मिरचीला विक्री करण्यास अधिक प्राधान्य दिलं गेलं होतं. त्यामुळे ओल्या लाल मिरचीची आवक कमी प्रमाणावर आली आहे. सध्याच्या परिस्थितीत ओल्या लाल मिरचीला 2600 ते 3200 पर्यंतचा दर मिळत आहे. एकीकडे उत्पादन कमी आलं तर दुसरीकडे भाव नसल्याने शेतकऱ्यांसमोर संकट उभं राहिलं आहे.
यावर्षी आतापर्यंत संपूर्ण मिरची हंगामात आपल्या नंदुरबार बाजार समितीमध्ये जवळपास 1,60,000 क्विंटल मिरचीची आवक सद्यस्थितीत झालेली आहे. ही आवक मागील वर्षी जवळपास 3,35,000 क्विंटल संपूर्ण हंगामात होती. म्हणजे आतापर्यंत जवळपास 60% आवक बाजार समितीमध्ये झालेली असून जवळपास 25 कोटीची उलाढाल या मिरची खरेदी विक्रीमधून झालेली आहे. यात मिरचीला सद्यस्थितीत सरासरी 2600 पासून तर 3000 पर्यंत ओल्या लाल मिरचीला भाव मिळतो आहे. तसेच दररोज साधारण 200 ते 250 वाहनांमधून मिरची विक्रीला येत आहे. साधारणतः मिरची ही मार्च अखेरपर्यंत सुरू राहण्याची शक्यता असून 2 ते 2.25 लाख क्विंटल पर्यंत यावर्षी मिरची खरेदी होण्याची शक्यता आहे.
सर, मागील वर्षापेक्षा यावर्षी हंगाम लवकर संपेल असं वाटतं का सर?
निश्चित, मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी सुरुवातीला 1 ते 1.5 महिना मिरची जरी उशिरा सुरू झालेली असली तरी अवकाळी पावसामुळे जवळपास 50% क्षेत्र हे मिरचीचं नुकसान झाल्यामुळे यावर्षी मार्च अखेरपर्यंत फार फार तर मिरची सुरू राहण्याची शक्यता आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.